पस्तीस वर्षानंतर मंडल परतले, पण हे परतलेलं मंडल नेमकं आहे काय? सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद एक घोषणा ज्याने भारताचं राजकारण कायमचं बदललं.
डॉक्टर भीमराव अंबेडकर किस न्याय वर्ष में एक फैसला हाल में सरकार ने लिया कि पिछड़े वर्ग को हम सरकारी नौकरियों में और पब्लिक सेक्टर में स्थान दें। सत्ता के इस ढांचे में देश की चलाने और संवारने में, उसके फैसला करने में हम हिस्सेदारी देने चाहते हैं और मजबूती से देना चाहते हैं।
आणि आज पस्तीस वर्षांनी पवार पुन्हा घेऊन आलेत तोच मुद्दा. मंडल आयोगामुळे वंचित लोकांनी घेतली सत्तेत जागा. आता पवारांच्या मंडल यात्रेनं पुन्हा पेटणार नवा वाद. एकोणीसशे नव्वदचं साल भारतासाठी वादळ घेऊन आलेलं. अनेक राजकीय उलथापालथीनंतर पंतप्रधानांच्या खुर्चीवर विश्वनाथ प्रताप सिंग विराजमान झाले होते. निवडणूक पूर्व प्रचारात त्यांनी जनता दलाच्या घोषणापत्रात लोकांना एक वचन दिलं होतं, आम्ही सत्तेत आलो तर मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करू. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदचा दिवस, पंतप्रधान व्ही पी सिंग संसदेत उभे राहिले. चेहऱ्यावर ठामपणा, आवाजात आत्मविश्वास, सगळ्या सदस्यांच्या नजरात त्यांच्याकडेच होत्या. शिवाय भारतातील त्यावेळची ऐंशी कोटी जनता ही आज देशात काय होणार या चिंतेत होती. अखेर पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मागासवर्गीयांना सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याची घोषणा केली. घोषणा करताना ते म्हणाले, आम्ही मंडलरूपी लहान मुलाला आईच्या गर्भातून बाहेर काढले. आता कुठलाच माईचा लाल हे मूल पुन्हा आईच्या गर्भात घालू शकणार नाही. आता या मुलाची प्रगती होणार आहे. या निर्णयाने देशभरात जणू वीज चमकली. मागासवर्गीय समाजाने जल्लोष केला, पण त्याचवेळी सवर्ण समाजात असंतोष उफाळून आला. कॉलेज कॅम्पस, चौक, रस्ते सगळीकडे आंदोलनाची ज्वाला पेटली. विद्यार्थ्यांनी मोर्चे काढले, आत्मदहनाच्या घटना घडल्या, काही ठिकाणी तर गोळीबारही झाला. यामुळे देशाचं संपूर्ण राजकारण हादरून गेलं होतं. पण आज आम्ही तुम्हाला मंडल आयोगाबद्दल का सांगतोय, तर त्याचं कारण आहे की आता मंडल आयोगावरून शरद पवारांनी महाराष्ट्रात मंडल यात्रा सुरू केली. पण हे मंडल आयोग नेमकं काय आहे, त्याचा इतिहास काय होता, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. आम्ही आधी सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट फक्त एकोणीसशे नव्वदला सुरू झालेली नव्हती. जनता पार्टीचे पंतप्रधान राहिलेले मोरारजी देसाई यांच्या काळात वीस डिसेंबर एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी संविधानाच्या अनुच्छेद तीनशे चाळीस नुसार एक मागासवर्गीय आयोग स्थापन झाला. त्याचे अध्यक्ष बनले बिहारचे माजी मुख्यमंत्री बी पी मंडल. त्यांनी एकतीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी तीनशे ब्याण्णव पानांचा सविस्तर रिपोर्ट तत्कालीन गृहमंत्री ज्ञानी झेल सिंग यांच्याकडे सुपूर्द केला. रिपोर्टमध्ये मागासवर्गीयांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचं चित्रण होतं आणि त्यांच्यासाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस होती.
तीस एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी रोजी तत्कालीन राष्ट्रपतींनी अनुमोदन दिल्यानंतर हा रिपोर्ट संसदेच्या पटलावर ठेवण्यात आला होता. पण हा आयोग तत्कालीन राजकीय परिस्थितीत लागू करण्याची हिंमत कोणातही नव्हती. अगदी इंदिरा गांधी आणि राजीव गांधी हे देखील त्यावेळी काही करू शकत नव्हते. पुढे राजीव गांधींवर बोफोर्स तोफ खरेदीत दलाली घेतल्याचा आरोप झाला. त्यामुळे काँग्रेस पक्षात अंतर्गत वादविवाद टोकाला पोहोचला. यातूनच व्ही पी सिंग पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जनता दलाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. त्यात ते विजयी झाले आणि ते थेट देशाचे पंतप्रधान बनले. निवडणूक पूर्व प्रचारात त्यांनी जनतेला एक वचन दिलं होतं, मंडल आयोगाचा रिपोर्ट आम्ही लागू करू. त्यांनी दिल्या वचनाला जागण्याची आता वेळ आली होती. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदचा तो दिवस उजाडला. व्ही पी सिंहांनी मंडल आयोगाच्या शिफारसी स्वीकारत असल्याची घोषणा संसदेत केली. आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाली आणि देशभरातील राजकारणाचे समीकरण बदलूनच गेले. मंडल आयोगानेच देशाला नवीन राजकीय चेहरे दिले. मंडल नंतर देशात एक नवीन वर्ग राजकारणात पुढे आला. असा वर्ग जो आजवर सत्तेपासून कोसो दूर होता. बिहारमध्ये लालू प्रसाद यादव, नितीश कुमार, शरद यादव यांचा उदय झाला. उत्तर प्रदेशात मुलायम सिंग यादव पुढे आले. आरक्षणामुळे मागासवर्गीय समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास झाला. पण त्याहून मोठा बदल राजकारणात घडला. आत्मसन्मान, अस्मिता आणि सत्तेत भागीदारी या संकल्पना मागासवर्गीय समाजाच्या जीवनाचा एक भाग बनल्या. त्यावेळी व्ही पी सिंग बोलताना म्हणाले, भारताच्या राजकारणात आज जे होत आहे ते अनेक वर्षांच्या हक्कांविषयीच्या सामाजिक जागृतीचं फलित आहे. पुढची दहा वर्ष त्यांची असतील ज्यांना आजवर काहीच मिळालं नव्हतं आणि हे असंच पुढं सुरू राहील. व्ही पी सिंहांची वाणी आज अगदी खरी ठरली. मंडल आयोगामुळे अनेक जाती ज्यांना कधी मुख्य प्रवाहाची चाहूलही नव्हती त्या आता समाजाच्या आणि सत्तेच्या केंद्रस्थानी आल्यात. तर ह्या सगळ्या मंडल आयोगावेळी शरद पवारांची भूमिका नेमकी काय होती? तर देशात मंडल आयोग लागू झाला त्यावेळी शरद पवार हे पहिल्यांदा म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये महाराष्ट्राचे काँग्रेस पक्षाकडून मुख्यमंत्री होते. मंडल आयोगाच्या घोषणेनंतर महाराष्ट्रातले लोक रस्त्यावर उतरून हिंसक आंदोलन करत होते. त्यावेळी शरद पवारांनी मंडल विरोधक आणि मंडल समर्थक यांच्यात समन्वय साधून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पवारांनी अनेक विद्यापीठांमध्ये पोलीस फोर्स लावून तासिका सुरूच ठेवल्या. देशभरातून गोळीबाराच्या घटना ऐकायला येत असताना पवारांनी गोळीबार न करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या होत्या. त्यावेळी पवारांनी शांततामय मार्गाने आंदोलन करण्यास परवानगी दिली होती. आता पुन्हा पस्तीस वर्षांनी मंडल आयोगाचा विषय चर्चेत आलाय, पण यावेळी पवार शिकार कोणाची करणार? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर ही होती मंडल आयोगाच्या स्थापनेपासून ते त्याच्या शिफारसी लागू करेपर्यंतची कहाणी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.